तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहायचं. तर आज जरा गेलो होतो गावाला आणि जात्यावेळी पण मशीन दिसली, पण माझा कॅमेरा चालू नव्हता त्यामुळे नाही काढला. पण येत्यावेळी पण इथंच होती म्हणून काढला कॅमेरा आणि केलं शूटिंग. तर घरी आल्यावर कारभारी बोलली की मी जाणार आहे गाडीवर, त्यामुळं हा जोपर्यंत लक्षात आलं की हा टेप खराब झाला गाडीतला, हे बघा, तर तो काढायचा होता आणि रिफिल करून आणायचा होता गावातनं. मग थोडं काढू लागलो कारण धरायला लागत होतं. हे बघा टेप काढला आणि काढून झाल्यानंतर गावात जाऊन आले रिफिल करून आणि मग म्हटलं आता बसवू पण लागायला लागते, त्यामुळं मग चल म्हटले धरायला. पण शिवम काय मध्ये मध्ये चाललं होतं मी धरणार म्हणून, पण धरायला येत नव्हता, हात अवघड होत होता. तर त्याने युक्ती चालवली, डोक्यावर घेतलं आणि निवांत हात सोडून उभारला. हे बघा, हे कार्टून म्हणजे थोडं मजेशीरच आहे. आणि त्यानंतर मग टेप जोडायचा होता. मग गाडीत बसलेच म्हटलं आता चल वळवून पण यायची होती गाडी, मग जाऊन गाडी वळवून घेऊन आलो. तर ह्या गाडीत बसायला की वेगळीच मज्जा असते. हॅशटॅग मोठा घोडा, हत्ती, अजून काय ऑप्शन असतील ते नाव. त्यानंतर गाडी वळवून आम्ही आणखी घरापाशी लावली होती. पोरांचा दंगा चालला होता, पप्पा बाय. पण जाताना पप्पाचा काय मूड आपला जावंच वाटत नव्हतं, त्यामुळे बाय काय केलं नाही. पण एकदा गेले तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.